नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांना अद्यापही पाण्यासाठी वणवण फिरावं लागत असताना केंद्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी जल जीवन मिशन योजनेतील कामांवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत 1000 कोटी रुपयांचे काम मंजूर झाले असले तरी त्यातील सुमारे 500 कोटी रुपये ठेकेदारांना काम न पाहता वितरित करण्यात आल्याचा गंभीर आरोप खासदार गोवाल पाडवी यांनी केला आहे. खासदार पाडवी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की जल जीवन मिशन अंतर्गत अनेक गावांमध्ये अजूनही पाणी पोहोचलेले नाही. काही ठिकाणी काम सुरूच नाही आणि काही ठिकाणी अर्धवट स्थितीतच ठेवले आहे. तरी देखील संबंधित ठेकेदारांना संपूर्ण रक्कम कशी दिली गेली, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. या प्रकरणात प्रशासकीय अधिकारी, काम करणारे विभाग आणि ठेकेदार यांच्यात संगनमत असल्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली असून संपूर्ण प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान नागरिकांमध्येही या मुद्द्यावर संताप व्यक्त केला जात आहे. कोट्यवधी रुपयांचा निधी वापरूनही जर गावागावात पाणी पोहोचत नसेल तर हा निधी नेमका गेला कुठे, असा सवाल जनतेकडून विचारला जात आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
पाणी टंचाईचं प्रमाण नंदुरबार जिल्ह्यात फार वाढलं आहे आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की मागचे 2.5 वर्षात जे जिल्हा परिषद ज्यांच्या ताब्यात होती, जेव्हा जल जीवन मिशनसारखं प्रोग्राम देशभरात लॉन्च करण्यात आलं, त्यामध्ये जल जीवन मिशन मला वाटतं एकदमच निकृष्ट दर्जाचे इथे काम झालं आहे. निविदा प्रक्रियापासून DPR तयार करण्यापासून जे जे डिले झालं आहे, विलंब झाला आहे, मला वाटतं फार नुकसान झालं आहे. आणि मी आपल्याला हेही सांगू इच्छितो की मी दिशा समितीची बैठक घेतली होती. ते दिशा समितीच्या बैठकीमध्ये जलजीवन संबंधित अधिकारी व MGPचे संबंधित अधिकारी माझ्यासमोर उपस्थित होते. त्यांना मी वारंवार प्रश्न विचारलं की तुम्ही एवढं 1000 कोटीपेक्षा जेवढं निधी आला आहे त्याच्या 500 कोटीपेक्षा जास्त तुम्ही खर्च केला आहे, बिले काढण्यात आले आहे आणि एकही जागी अजूनपर्यंत तुम्ही पाहणार कुठेतरी रस्ते खोदून ठेवले आहे, कुठे पाईपलाईन नाही, कुठे पाण्याची टाकी नाही, कुठे तुम्ही हे पाहून घ्या की हँडओव्हर जे ग्रामपंचायतला हँडओव्हर करायचं असतं तेही झालेलं नाही आहे आणि जिथे झालं आहे तर काय पाडे सुटून गेले आहे. असं असताना 500 कोटी तुम्ही ठेकेदारांना का पुरवले? हे रात्रीतून का पैसे काढण्यात आले? 4 जूनला जेव्हा लोकसभा निवडणुकीत मी निवडून आलो, विजय ठरलो, त्या रात्री जिल्हा परिषदेतून पैसे का काढण्यात आले, ठेकेदारांना का वाटप करण्यात आले आणि हे ठेकेदार आज सापडण्यात येतच नाही आहे, गुजरातला पळून गेले आहे, महाराष्ट्र सोडून गेले आहे, नंदुरबार सोडून गेले आहे. तर हे ठेकेदार पळून गेले असताना यांना ब्लॅकलिस्ट का नाही केलं गेलं, यांच्यावर कारवाई का नाही केली गेली, यांची डिपॉझिट का नाही जप्त केली गेली? हे प्रश्न आज काँग्रेसचे खासदार म्हणून, एक संसदीय सदस्य म्हणून आणि विरोधी पक्षामधून आम्ही आज विचारत आहोत का लोकांना इथे भरपूर त्रास होतो आहे. असे रिमोट एरियामध्ये, ग्रामीण भागात जल जीवन मिशनसारखे एवढं महत्त्वाची योजना अगर राबवण्यात कुठेतरी प्रशासन आणि सरकार कुठेतरी कमी पडत असेल तर निश्चितपणे मला वाटतं ह्याच्यावरती CBI enquiry या SIT enquiry बसवला गेला पाहिजे आणि जे ठेकेदार आहे या अधिकारी आहे या ह्याच्यामध्ये सत्ताधारी पक्षातले असताना पुढारी त्यांच्यावरही सुद्धा कारवाई केली गेली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.